People's News of the people, by the people, for the people. Solapur निवडणूक अधिकाऱ्यांचा सावळा गोंधळ, कर्मचाऱ्यांना मतदानापासून वंचित ठेवण्यात येत आहे का? सोलापूर विधानसभा मतदारसंघातील मतदानासाठी सोलापूर जिल्ह्यातील व जिल्हाबाहेरील अंदाजे 22,000 कर्मचाऱ्यांची निवडणूक प्रक्रियेसाठी नेमणुका करण्यात आलेल्या आहेत. यामधील अधिकांश कर्मचाऱ्यांचे पोस्टल मतदान सद्यस्थितीला प्रत्येक तहसील नगर परिषदेत मतदान चालू आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांची 12 नंबर फॉर्म भरून देखील पोस्टल मतदार यादीत नाव नसणं, चुकीच्या ठिकाणच्या मतदारसंघातील यादीत नोंद असणं व काही कर्मचाऱ्यांचे मतदार क्रमांक चुकीचा असल्याचं पोस्टल मतपत्रिकेसाठी अर्ज रिजेक्ट करण्यात आले आहेत. अशा अनेक समस्या सद्यस्थितीला जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांना भेडसावत आहेत. याबाबत निवडणूक कामात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना विचारले असता त्यांना देखील याबाबत स्पष्ट माहिती नसल्याचं दिसून आलंय. निवडणुकीसाठी कार्यरत कर्मचाऱ्यांनाच याबाबत माहिती नसणं ही खूप मोठी शोकांतिका आहे. निवडणूक आयोग राज्यभर निवडणूक जनजागृती कार्यक्रम राबवत असताना अशा प्रकारच्या समस्या निवडणूक प्रक्रिया राबवणाऱ्यांना कर्मचाऱ्यांना भेडसावत आहेत, ही अत्यंत शर्मेची व निंदनीय बाब आहे. तरी वेळीच जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांच्या समस्यांबाबत सोलापूर जिल्हा निवडणूक आयोग दखल घेऊन उपाय काढेल हीच अपेक्षा कर्मचारी वर्गातून होतीये. निवडणूक प्रक्रियेत एखादा कर्मचारी वैयक्तिक किंवा अन्य कारणांसाठी गैरहजर राहिल्यास त्याला तात्काळ नोटीस पाठवून जाब विचारण्यात येतो. सोलापूर जिल्ह्याचे हे निवडणूक अधिकारी याबाबत काय कारवाई करणार हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.